माझी मराठी माझा अभिमान सुंदर भाषण. ज्ञानदेवांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो वाण मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. माझी मराठी माझा अभिमान शब्द चारच आहे, पण ते आपल्याला आपल्या भाषेबद्दल प्रेमापलीकडेही खूप काही सांगून जातात. माझी मराठी असे आपण म्हणतो म्हणजेच तिला जपणं हे आपले कर्तव्यच आहे. मराठी भाषेचा आपला वारसा पण किती समृद्ध आहे. जवळपास चोवीसशे वर्ष जुनी आपली मराठी भाषा. इसवी सन बाराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये माहीम भट यांनी लीळाचरित्र हा ग्रंथ मराठीत लिहिलेला आहे. तर इसवी सन बाराशे नव्वदमध्ये संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या अवीट गोड मराठी भाषेत ज्ञानेश्वरी लिहिली. एवढा जुना वारसा असलेली आपली माय मराठी. विविधतेने नटलेली पण एका रंगात रंगलेली माझी मराठी. हिच्या भजन कीर्तनाला भक्तीचा निर्मल रंग आहे. जात्यावरच्या ओव्यांना मायेची ऊब आहे. सह्याद्रीच्या कणाकणात घुमणाऱ्या पोवाड्यांना शौर्याचा दिमाख आहे. नखशिखांत देखण्या लावणीला शृंगाराचा साज आहे. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानाचे अमृत आहे. अशी गौरवशाली आणि समृद्ध भाषा जगात खचितच पाहायला, ऐकायला, बोलायला मिळते. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. हे सुरेश भटांनी उगीचच म्हटलेले नाही. कवी कुसुमाग्रज, पु ल देशपांडे, ग दि माडगुळकर, प्र के अत्रे, वि वा शिरवाडकर, शांता शेळके, इंदिरा संत अशा कितीतरी साहित्यिकांनी आपल्या अभिजात साहित्यातून मराठीला घरोघरी पोचवले. एवढ्या संपन्न भाषेचा वारसा आपल्याला लाभला असताना आपण केवळ जागतिकीकरणाच्या फसव्या बुडबुड्यासारखे असलेल्या केवळ इंग्रजीच्या मागे धावणे म्हणजे मृगजळाच्या मागे धावण्यासारखे नाही का? उभ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापन केले. स्वराज्याची राजभाषा म्हणून त्यांनी मराठीची निवड केली. फारसी भाषेचे अमराठी शब्द स्वराज्याच्या राज्यकारभारात नको म्हणून महाराजांनी चौदाशे मराठी शब्दांचा राज्यव्यवहार कोश तयार करून घेतला, तो मराठी दिमाखात मिरवावी यासाठीच. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी भाषाशुद्धी चळवळ राबवली. त्यातूनच महानगरपालिका, क्रीडांगणसारखे महत्त्वाचे मराठी शब्द निर्माण झाले. मग आपल्याला मराठीची लाज का वाटावी? खूप सोप्या सोप्या मार्गांनी आपण मराठीचा मान वाढवू शकतो. मुलांना मराठी माध्यमात शिकवणे, दैनंदिन कामकाजात मराठी भाषेचा उपयोग करणे, संवादासाठी मराठी भाषा वापरणे, मराठी चित्रपट, नाटक पाहणे, मराठी साहित्य वाचणे व त्यांचा प्रचार करणे अशा साध्या साध्या वाटणाऱ्या गोष्टी खूप प्रभावी ठरू शकतात. नवीन पिढीकडे आपल्या अभिजात माय मराठीचा वारसा पोहोचवणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे.
आज आपण सर्वजण आपल्या मराठी भाषेसाठी प्रयत्न करत आहोत आणि आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जाही प्राप्त झाला आहे. ही आपल्यासाठी कौतुकास्पद बाब आहे. माझी मराठी माझा अभिमान आहे आणि मी तो जपणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.